सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव. ओम उमाशंकराय नमः. नमस्कार मैत्रिणींनो, दुर्गा अष्टमी प्रत्येक महिन्यामध्ये येते, पण श्रावणात येणाऱ्या दुर्गा अष्टमीला एक वेगळेच महत्त्व आहे असे धर्मग्रंथात सांगितलेले आहे. यंदा 1 ऑगस्टला शुक्रवार, योगायोगाने वारसुद्धा श्रावणातील शुक्रवार आलेला आहे आणि श्रावणातील मासिक दुर्गाष्टमीसुद्धा त्याच दिवशी आलेली आहे. या दिवशी महादेवासह माता दुर्गेची पूजा केली जाईल. त्याचबरोबर काही प्रभावशाली उपाय केले जातील, यामुळे तुमच्या भाग्यशाली बनेल, तसेच तुमच्या घरातील आर्थिक चंचल संकट दूर होईल. मैत्रिणींनो, आत्ता दुर्गेची उपासना केल्यामध्ये आपल्यामध्ये शक्तीचा संचार होतो, ऊर्जेचा संचार होतो. म्हणूनच जर तुमच्या दिवसभर ऊर्जा जाणवत नसेल, कंटाळा आला वाटत असेल, दिवसभरामध्ये दुर्गा मातेचा मंत्र किंवा स्तोत्राचं पठण करावे. पण नक्की कुठले उपाय करायचे, कसे करायचे, चला तर मग जाणून घेऊया. नंबर 1, तुमच्या घरात सतत भांडण क्लेश असेल, आर्थिक चणचण जाणवत असेल, सुख नावाची गोष्ट घरात नाही असे वाटत असेल तर तुम्ही श्रावण महिन्यातील दुर्गा अष्टमीला 9 मुलींना बोलावून, 9 कुमारिकांना बोलावून त्यांना जेवायला घाला किंवा तुमच्या शक्तीने त्यांना काहीतरी खाऊ घाला. आता जर तुम्हाला 9 मुलींना बोलावणे शक्य नसेल तर निदान एका मुलीला, कुमारिकाला तरी बोलवावे, तिची पूजा करून तिला जेवायला घाला. त्यानंतर त्या मुलींना असे जेवण द्यायचं नाही तर लाल कलरचं साहित्यसुद्धा द्यायचं आहे. तर तुम्हाला लाल कलरच्या कुठल्याही प्रकाराच्या तुम्ही त्यांना वस्तू देऊ शकता. नंबर 2, माता दुर्गा देवीची आणि भगवान शिवशंकरांचे श्रावण महिन्यामध्ये कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी, वैवाहिक जीवनामध्ये सुख शांती प्राप्त करण्यासाठी एक सुपारी घेऊन त्याच्यावरती 7 गुलाबाच्या पाकळ्या ठेवाव्यात आणि हर हर उमा पार्वती पते नमः या मंत्राचा 21 वेळा जप करावा. घरामध्ये सुख समृद्धी तर येते, परंतु नोकरी व्यवसाय करणाऱ्यालाही यश प्राप्त होते. 3, श्रावण महिन्यातील दुर्गा अष्टमी, त्यातल्या त्यात शुक्रवार आलेला आहे तर दुर्गा अष्टमी दिवशी एक बेलपत्र, 3 शमीपत्र अशोक सुंदरीच्या स्थानावर स्पर्श करून बाबा भोलेनाथाला मनोभावे विनंती करून अर्पण करा. येणाऱ्या अष्टमीपर्यंत तुमचे दुर्भाग्य दूर झालेले असेल आणि बाबा भोलेनाथ तुमच्या घरात माता लक्ष्मीला निवासस्थान करण्यासाठी सदैव सांगतील. 4, श्रावण महिन्यातील दुर्गा अष्टमीला मंदिरामध्ये जाऊन लाल चुनरी, मखाना, मालपुवा, बेसन मिश्रित खीर अर्पण करून त्यानंतर विवाहित महिलेला सौभाग्याचे सामान तिथेच द्या. असे केल्याने आरोग्यात सुदृढ होते, आरोग्याची प्राप्ती होते. 5, दुर्गा अष्टमीच्या तिथीला दुर्गा मातेबरोबर भगवान शिवशंकरांची विधिवत पूजा केल्यावर भगवतीचा तसेच महादेवाचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. पण लक्षात ठेवा, दुर्गा माता आणि भगवान शिवलिंगाची पूजेमध्ये तुळस, दुर्वा, आवळा, रुई, मंदार इत्यादी फुलांनी वापर करू नये.
6. श्रावण महिन्यातील दुर्गा अष्टमी दिवशी एक लाल कपडा घेऊन आग्नेय दिशेला माता दुर्गाच्या नावाने एक दिवा चौमुखी प्रज्वलित करावा. तो दिवा प्रज्वलित करताना आपलं तोंड पूर्वेला किंवा उत्तरेला असावे. त्यानंतर पूजा साहित्य दक्षिण पूर्व दिशेला ठेवा, म्हणून तो दिवा प्रज्वलित करा. असे केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि धनवृद्धी सुद्धा होते. 7. शिवपुराणात असे म्हटले आहे की भगवान शिव स्वतः पाणी आहेत. शिवाला पाणी अर्पण करण्याचे महत्त्व समुद्रमंथनाच्या कथेशी देखील जोडलेले आहे. अग्निसारखे विष पिल्यानंतर शिवाचा कंठ पूर्णपणे निळा झाला होता. विषाची उष्णता शांत करण्यासाठी आणि शिवाला शीतलता देण्यासाठी सर्व देवी देवतांनी त्यांना जल अर्पण केले. म्हणून शिवपूजेत पाण्याला विशेष महत्त्व आहे. म्हणून दुर्गा अष्टमी दिवशी भगवान शिवशंकरांना ओम शंकराय नमः या मंत्राचा जप करत शुद्ध जलामध्ये थोडेसे केशर आणि दूध मिक्स करून अर्पण करावे. 8. श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या दुर्गा अष्टमी दिवशी संध्याकाळी 10 नंतर घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा चौमुखी प्रज्वलित करावा. असे म्हणतात की चारी बाजूनी येणारी नकारात्मक ऊर्जा, वाईट बाधा, शक्ती, दुर्भाग्य दूर होते. तसेच सर्व ग्रह दोषसुद्धा नष्ट होतात. 9. श्रावण महिन्यातील दुर्गा अष्टमीला किंवा शुक्ल पक्षातील असो कृष्ण पक्षातील असो, दोन्ही अष्टमीला जरुरी नाही की सोमवारचीच अष्टमी असावी, तर 5 बेलपत्र, 5 शमीपत्र, 5 बोराची पाने घ्यावीत. बेलपत्राला लाल चंदन, बोराच्या पानांना पिवळे चंदन आणि त्यानंतर भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती, तुम्हाला शिवमंदिरात जाणे जमत नसेल तर ठीक, नसेल घरच्या शिवलिंगावरती प्रथम लाल चंदन लावलेले बेलपत्र, त्यानंतर पिवळे चंदन लावलेले, त्यानंतर बोराची पाने, त्यानंतर फक्त शमीपत्र मनोभावे अर्पण करावे. त्यानंतर जे बेलाचे उचलून बेलपत्राच्या झाडाखाली ते सर्व अर्पण करून एक लोटा जल अर्पण करावे. त्यानंतर त्यातील 5 बेलपत्र उचलून आपल्या घरी आणावे आणि अवधूतेश्वर महादेवाचे स्मरण करावे. हे अवधूतेश्वर महादेव कोण आहेत तर शिवपुराण कथेमध्ये सांगितले आहे. भगवान शिवशंकरांना क्रोध आला होता. ब्रह्मदेवांना ते क्रोध उचलून समुद्रमंथनात टाकला होता. तर अशी एक पौराणिक कथासुद्धा आहे. तर जो व्यक्ती मदिरा, व्यसन, वाईट संगतीला लागलेला आहे, आपण या व्यक्तीला जेवढे जास्त समजावतो तेवढे जास्त व्यक्ती जास्त करतो. तर या क्रोधाला शांत करण्यासाठी अवधूतेश्वर महादेवाचे स्मरण करून जो व्यक्ती मदिरा, वाईट व्यसनाला, संपत्तीला लागलेला आहे त्याला जेवणातून किंवा कुठल्याही वस्तूमधून खायला द्या. परंतु या 5 पानातील थोडा थोडा भाग सलग 21 दिवस द्यायचा आहे. हळूहळू त्या व्यक्तीमध्ये फरक जाणवत लागेल. 10. श्रावण महिन्यामध्ये शुक्रवारी येणाऱ्या अष्टमी दिवशी, दुर्गा अष्टमी दिवशी जो व्यक्ती भगवान शिवशंकरांच्या घरच्या घरी शिवलिंगावरती मनोभावे फक्त 5 बेलपत्र अर्पण करतो आणि जो मनोकामना भगवान शिवाला सांगतो, मनोवांछित इच्छा भगवान शिवाला सांगतो, तर येणाऱ्या 3 महिन्यामध्ये त्या व्यक्तीची इच्छा मनोकामना पूर्ण झालेली असेल. 11. श्रावण महिन्यातील दुर्गा अष्टमी दिवशी भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जाऊन अशोकसुंदरीच्या स्थानावरती हळदीच्या 7 टिकले लावून ज्या मुला मुलींचा विवाह जमत नाही, जमलेले विवाह मोडतात, अडथळे येतात, तर त्या व्यक्तीचे स्मरण करून हळद उचलून त्या मुलीच्या मुलाच्या हाताला लावून पिंपळाच्या वृक्षाला त्या मुलीच्या मुलाच्या हाताचे 5 छाप उमटवावे. येणाऱ्या 3 महिन्यामध्ये विवाह पक्का झालेला असतो. शिवपुराणात त्या अशोक सुंदरीच्या स्थानावरील हळदीचे एवढे महत्त्व आहे, एवढे महत्त्व आहे की शिव आराधनेमध्ये ही आराधना साधारण नाही तर खूप प्रभावशाली आहे. 12. श्रावण महिन्यातील दुर्गा अष्टमी दिवशी एक लोटा जल घेऊन त्यामध्ये थोडेसे काळे तीळ, एक काळी मिळी आणि थोडेसे लाल चंदन टाकून भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये भगवान शिवाच्या शिवलिंगावर 5 स्थान आहेत. अष्टमी दिवशी 5 स्थानावर अर्पण केल्याने पंचगंगा असे म्हटले आहे. शिवमंदिरात गेल्यानंतर प्रथम उजव्या साईडला मनोकामना करून जल अर्पण करावे. त्यानंतर डाव्या साईडला रोगमुक्तीसाठी प्रार्थना करून जल अर्पण करावे. त्यानंतर अशोकसुंदरीच्या स्थानावर जल अर्पण करावे. या स्थानावर का जल अर्पण केले जाते तर सौभाग्यवती स्त्रियाला अखंड सौभाग्य प्राप्त होते. अशी स्त्री पतीला कालमृत्यूपासून वाचवू शकते. महाकालांना अकाल मृत्यूपासून वाचवण्यासाठी सांगू शकते असे स्थान म्हणजे अशोकसुंदरीचे स्थान. इथे जल नक्की अर्पण करावे. चौथे स्थान जिथे माता पार्वतीची कट केलेला भाग आहे, जिथे शिवलिंग ठेवलेले आहे तिथे अर्पण करावे. इथे जल अर्पण केलेले पती पत्नीमध्ये कितीही क्लेश चालू असेल, अदालत तक गोष्ट जात असतील तर अशा स्त्रीने इथे जल नक्की अर्पण करावे. पाचवे जल भगवान शंकरांना अर्पण करावे. विश्वाचे मालक, विश्वातील सर्व वाईट शक्तीपासून, अकाल मृत्यूपासून, दुःख दारिद्र्यापासून दूर करणारे हे भगवान शिवाला शेवटी जल अर्पण करावे. हे 5 प्रकाराचे जल दुर्गाष्टमीला नक्की अर्पण करावे. 13. अखंड श्रावण महिन्यामध्ये तसेच दुर्गा अष्टमी दिवशी पती पत्नीमध्ये सतत क्लेश होत असतील, वादविवाद होत असतील, छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडण तंटे होत असतील तर पती पत्नीचे ऐकत नसेल किंवा पत्नी पतीचे कुठलीही गोष्ट ऐकत नसेल, कुठल्या ना कुठल्या कारणावरून वादविवाद होत असतील तर फक्त आपल्या देवघरामध्ये शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करावा आणि रुद्राक्षाच्या माळेने 21 वेळा किंवा 51 वेळेस उमा पार्वती पते हर हर महादेव या मंत्राचा जप करावा. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव ओम उमा पार्वती पते नमः टाईप करा. धन्यवाद.